अशाच नवनवीन रेसिपींसाठी मृणालीज परिपूर्ण किचनला सबस्क्राईब करा आणि पुढे असलेल्या बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे तुम्ही कोणतीही रेसिपी मिस करणार नाही.
नमस्कार मैत्रिणींनो, मी मृणाली, मृणालीज परिपूर्ण किचनमध्ये आपलं स्वागत करते. तर आज आपण बनवणार आहोत शिल्लक भाकरीचे cutlet. तर त्यासाठी लागणारं साहित्य आहे,
इथं मी शिल्लक भाकरीचे तुकडे करून घेतलेले आहेत. त्यानंतर मटार, गाजर, कांदा, आलं लसूण व मिरचीचे काप घेतलेले आहेत. त्यानंतर कॉर्नफ्लॉवर, थोडंसं बेसन, कोथिंबीर, बारीक रवा, लाल तिखट, मीठ, गरम मसाला, धनेपूड, जिरेपूड, पुदिना आणि तेल.
तर आता आपण कृतीकडे वळूयात. तर सर्वात प्रथम आपण भाकरीचे तुकडे मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊयात. त्यानंतर आता आपण याच्यामध्ये मटार घालून घेऊयात. त्यानंतर गाजर, त्यानंतर कांदा घालून घेऊयात. त्यानंतर आपण इथं आलं लसूण व मिरची घालून घेऊयात. आता आपण याच्यामध्ये कोथिंबीर घालून घेऊयात. आता आपण याच्यामध्ये लाल तिखट घालून घेऊयात. लाल तिखट आपण आपल्या आवश्यकतेनुसार घालायचं आहे, कारण आपण याच्यामध्ये हिरव्या मिरचीचा देखील वापर केलेला आहे. त्यानंतर चवीनुसार मीठ, त्यानंतर गरम मसाला, धनेपूड, जिरेपूड, त्यानंतर आपल्याला पुदिना घालून घ्यायचा आहे. तर आता आपण हे मिक्सरला फिरवून घेऊयात. तर आता आपण पाहूयात की हे बारीक झालंय की नाही ते. तर आता आपल्याला इथं थोडंसं पाणी घालून हे परत फिरवून घ्यायचं आहे. तर इथे आता आपण पाहूयात की आपलं मिश्रण बारीक झालंय की नाही ते. तर इथे आता आपलं हे मिश्रण बारीक झालेलं आहे. तर आता आपण हे बाउलमध्ये काढून घेऊयात. तर आता आपण याच्यामध्ये कॉर्नफ्लॉवर व बेसन घालून घेऊयात, त्यामुळे आपल्या मिश्रणाला छान असं बाइंडिंग येतं.
सर्वात आधी कॉर्नफ्लॉवर घालूयात, त्यानंतर बेसन.
तर आता आपण हे छान मिक्स करून घेऊयात. आता आपण हे थोडंसं मळून घेऊयात. तर इथे आता आपलं हे मिश्रण बनवून झालेलं आहे. तर आता आपण cutlet तळण्यासाठी एका बाजूला तेल तापत ठेवूयात.
आपलं तेल तापेपर्यंत आपण याचे कटलेट्स बनवून घेऊयात.
तर अशा पद्धतीने आपल्याला कटलेट्स बनवून घ्यायचे.
शिल्लक भाकरींचे तुकडे तर आपण नेहमी बनवतोच, पण अशा पद्धतीने आपण कटलेट्स बनवून मुलांच्या टिफिनमधून देखील देऊ शकतो. तसेच आपण याच्यामध्ये गाजर, मटार असा भाज्यांचा वापर केलेला आहे, त्यामुळे मुलांना हे पौष्टिक देखील आहे. तुम्हाला हवा असेल तर तुम्ही कोबी, फ्लॉवर किंवा कांद्याची पात देखील याच्यामध्ये वापरू शकताय. तर इथे आपले कटलेट्स बनवून झालेले आहेत. तर आता आपण पाहूयात की तेल तापलंय की नाही ते.
तर इथे आपलं तेल तापलेलं आहे.
तर आता आपण हे cutlet तळून घेऊयात. त्या अगोदर आपल्याला हे कटलेट्स रव्यामध्ये घोळून थोडंसं प्रेस करून घ्यायचे आहेत.
रव्यामुळे हे छान क्रिस्पी होतात. आता आपण हे थोडंसं प्रेस करूयात, कारण जर आपण प्रेस केलं नाही तर रवा तेलामध्ये सुटू शकतो. तसेच आपण बाकीचे cutlet देखील तळून घेऊयात.
तर हे cutlet आपल्याला लो फ्लेमवर तळून घ्यायचे आहेत, कारण ते त्यामुळे आतून देखील छान तळले जातात.
तर आता आपण हे दोन्ही बाजूनी तळून घेऊयात.
तर इथे आपले cutlet तळलेले आहेत. तर आता आपण हे टिश्यूवरती काढून घेऊयात. इथे आता आपले कटलेट्स तळून झालेले आहेत. तर आता आपण हे सर्विंग डिशमध्ये काढून घेऊयात. तर हे कटलेट्स आपण सॉस व मेयोनीज बरोबर सर्व करू शकतो. तर इथं आपले शिल्लक भाकरीचे कटलेट्स तयार झालेले आहेत. तर मैत्रिणींनो, आजची ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करून पहा आणि कशी वाटली ते मला कमेंट करून सांगा. तसेच मैत्रिणींनो, तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर मृणालीज परिपूर्ण किचनला सबस्क्राईब करा आणि पुढे असलेल्या बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे तुम्ही कोणताही व्हिडिओ मिस करणार नाही. तर मैत्रिणींनो, पुन्हा भेटूया अशाच एक नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा. धन्यवाद.